म्हणजे 12 जून 13 पासून ते 21 तारखेच्या जूनपर्यंत तुमच्या पूर्व विदर्भ 6 आणि 5 11 जिल्ह्यामध्ये दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. पाऊस पडल्याच्या नंतर तुमची तुमच्या जमिनीचे ओल तपासा आणि तुम्ही तुमच्या पेरणीचा निर्णय घेऊ शकता. पण तुमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाला आणखीन एक सांगू इच्छितो की 17-18च्या नंतर तुमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे, अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, पूर परिस्थितीचा पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज तुम्ही पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भाच्या शेतकऱ्यांनी 17च्या नंतरचा हा अंदाज लक्षात घ्या. तुमच्या पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये 11 जिल्ह्यामध्ये 12 जूनपासून पाऊस वाढत जाणार आहे. म्हणून तुम्ही पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा खास करून अंदाज घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मुंबईकरांना देखील सांगू इच्छितो, तुमच्या देखील पाऊस 12 जून नंतर मुंबईकर म्हणजे मुंबई तिकडल्या भागात देखील पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज.